नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या किचनमध्ये बनविणार आहोत methi matar malai आणि lachha paratha. तर ह्या दोन्ही रेसिप्या अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेल्या आहेत. घरीच मिळणाऱ्या साहित्यात ह्या होतात आणि करायला सोप्या आणि चवीला खूप छान, लहान तर काय मोठ्यांना आवडणार अशी methi matar malai आणि हा lachha paratha आहे. तर मटर मेथी मलाईच्या ग्रेव्हीला लागणारे साहित्य पाहूया. हाताच्या मुठीमध्ये बसतील एवढे मी काजूचे तुकडे घेतले. याला छान धुवून घ्यायचे आणि पाणी टाकून छान दोन तास पाण्यात भिजत ठेवायचे. इथे आपले काजू दोन तासानंतर छान भिजलेले आहे. बोटाने तोडून पाहिले तर छान तुटतात. तर आपले काजू छान भिजून झालेले आहेत. याला साईडला ठेवून आपण तीन कांदे आणि दोन टोमॅटो हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता याला छान मोठ्या मोठ्या तुकड्यात आपल्याला कापून घ्यायचे आहे. आधी आपण टमाटर कापून घेऊ. तर याचे छान मोठे मोठे तुकडे केलेले आहेत. आता कांद्याचे पण असेच तुकडे करून घ्यायचे. तर इथे आपले कांदे टोमॅटो छान कापून झालेले आहेत आणि काजू छान भिजलेले आहेत. तर इथे एका भांड्यात थोडंसं पाणी, मी अर्धा ग्लास पाणी तापायला ठेवलेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपल्याला कापलेले टोमॅटोचे तुकडे आणि कांद्याचे काप आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहेत आणि भिजलेले काजू पण इथेच आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. एक तमालपत्र म्हणजेच एक तेजपत्ता या पाण्यात आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आता या पाण्याला छान उकळी आली की आपल्याला झाकण ठेवून तीन मिनिटे टमाटर आणि कांदा छान होऊ द्यायचा आहे. मीडियम गॅसवरच मी कांदा आणि टोमॅटो छान शिजवून घेतलेला आहे. तर आपल्याला शिजवून तीन मिनिटे झालेली आहेत. तीन मिनिटांनंतर आपल्याला गॅस बंद करायचा आणि हे झाकण ठेवून आपल्याला थंड होईपर्यंत भांडं तसंच ठेवून द्यायचं आहे. मेथी मटर मलाईसाठी इथे लहान मेथीची जुडी छान निवडून घेतली. त्याचे आपल्याला पानेच तोडायचे आहेत, जास्त लांब दांड्या नको. तर अशीच गोल पानाची मेथी आपल्याला घ्यायची आहे. ही गोल पानाची मेथी कमी कडवट असते. सोबत हिरवे ताजे मटर घेतलेले आहेत. लसूण, आले, कोथिंबीर याची आपल्याला छान पेस्ट करून घ्यायची आहे. मेथी छान धुवून चिरून घ्यायची आणि मटर पण छान धुवून घ्यायचे आहेत. मेथी छान दोन तीन पाण्याने धुवून बारीक कापून घेतलेली आहे. मटर पण छान धुवून घेतलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, आले, कोथिंबीर यांना छान घेऊन याची छान बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे आपली आले लसणाची पेस्ट तयार आहे. आपले शिजून ठेवलेले टमाटर, कांदा आणि काजूचे मिश्रण छान गार झालेले आहे. आता याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि याची छान आपल्याला मौसूद पेस्ट करून घ्यायची आहे. चला याची पेस्ट करून घेऊ.
तर इथे आपली छान मौसूद अशी पेस्ट तयार आहे. चला तर या भाजीला लागणारे मसाले आपण पाहूया. इथे आपल्याला दुधावरची क्रीम म्हणजे दुधाची साय घ्यायची आहे. या चमच्याने मोजून अर्धा मोठा चमचा लाल तिखट, अर्धा चमच्याच्या कमी हळद, अर्धा चमचा धनेपूड आणि अर्धा चमचा गरम मसाला आपल्याला इथे घ्यायचा आहे. तसेच दोन मोठे चमचे आपल्याला कसुरी मेथी इथे घ्यायची आहे. यामुळे या भाजीला छान चव येते. तर हे सर्व साहित्य आपलं मेथी मटर मलाईचे आहे. तर भाजीला फोडणी द्यायला सुरुवात करू. एका गरम कढईमध्ये पाच मोठे चमचे तेल टाकून घेतलेले आहे. अर्धा चमचा जिरे या गरम तेलात टाकून घ्यायचे आहे. जिरे छान फुलले की आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट इथे टाकून घ्यायची आहे. आले लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हिला परतून घ्यायचे आहे. तर आपली आले लसणाची पेस्ट इथे छान परतून झालेली आहे. यानंतर आपण घेतलेले मसाले इथे टाकून घ्यायचे आहेत. मसाले टाकल्यानंतर एक मिनिटे परतून आपण तयार केलेले टमाटर कांद्याचे पेस्ट आपल्याला इथे टाकून घ्यायची आहे. तर थोडी थोडी करत आपण ही पेस्ट टाकून घेणार आहे. थोडीशी पेस्ट टाकून छान एकत्र करून घेऊया. आता नंतर उरलेली ही पेस्ट आपल्याला इथे टाकून घ्यायची आहे. आपल्याला ही पेस्ट तेलात टाकलेल्या मसाल्यामध्ये छान एकजीव करून घ्यायची आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला छान परतत राहायचा आहे. तर तीन ते चार मिनिट साधारण हा मसाला परतायला लागतात. मसाला परतत असताना तो परतून झाला की थोडा घट्ट होतो आणि त्या मसाल्याचा कलरही चेंज होतो आणि मसाल्याच्या साईडने छान तेल सुटायला लागते. तर इथे कडेने छान तेल सुटलेले आहे. तर या वेळेस आपल्याला इथे पाच मोठे चमचे क्रीम म्हणजे दुधावरची साय टाकून घ्यायची आहे. तर इथे मी पाच चमचे दुधावरची साय टाकून घेतलेली आहे आणि आता ही साय म्हणजे क्रीम ह्या मसाल्यामध्ये छान एकजीव करून घ्यायची आणि परत मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचे आहे. आपला हा मसाला परतण्यासाठी साधारण दोन ते तीन मिनिट आपल्याला लागतातच. तर छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. तर पहा, तुम्हाला कडेने मसाल्याला तेल सुटलेले दिसते. आता या मसाल्यामध्ये आपल्याला हिरवे मटर टाकून घ्यायचे आहेत आणि एक ते दीड मिनिट मटर या मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचे आहेत. मटर परतून झाल्यानंतर बारीक कापलेली मेथी आपल्याला इथे टाकून घ्यायची आहे. मेथी पण आपल्याला एक मिनिट छान मसाल्यामध्ये परतून घ्यायची आहे.
मेथी आणि मटर छान मसाल्यामध्ये एकजीव करून घ्यायचे आहे. मेथी आणि मटर मसाल्यामध्ये छान एकजीव झालेले आहेत. तर याला आपल्याला झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट मंद आचेवर शिजवून घ्यायचे आहे. तर अधूनमधून आपल्याला चमच्याने ही भाजी हलवून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर झाकण काढून पाहिले तर आपल्या भाजीला छान दणदणीत वाफ आलेली आहे. आता आपल्याला दोन मोठे चमचे कसुरी मेथी या भाजीमध्ये टाकून घ्यायची आहे. कसुरी मेथी छान एकत्र करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला आवश्यकतेनुसार इथे गरम पाणी घालून घ्यायचे आहे. तर methi matar malai ही घट्ट प्रमाणात असते, जास्त पातळ नसते. तर मी इथे दीड कप पाणी घालून घेतलेले आहे. पाणी छान भाजीमध्ये एकजीव करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला चवीनुसार इथे मीठ टाकून घ्यायचे आहे. तर एक मोठा चमचा मी इथे मीठ टाकून घेतलेले आहे. लक्षात ठेवा, आपण मीठ हे भाजीमध्ये सगळ्यात शेवटी घातलेले आहे, कारण आपण इथे क्रीमचा वापर केलेला आहे. जर मध्ये मीठ टाकले तर क्रीम फाटायची भीती असते, त्यामुळे मीठ हे भाजीच्या शेवटी टाकून घ्यायचे आहे. आणि मीठ टाकल्यानंतर झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट मंद आचेवर आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. भाजीमध्ये हिरवे ताजे मटरचा वापर आपण केलेला आहे, तर मंद आचेवर तेही छान शिजून येतील. सोबत आपण टाकलेले मसाल्यांची चव भाजीच्या ग्रेव्हीमध्ये खूप छान उतरते. तर इथे आपली दोन ते तीन मिनिट मंद आचेवर भाजी शिजून झालेली आहे. आता छान हिरवी कोथिंबीर घालून आपली भाजी ही खाण्यासाठी तयार आहे. इथे एका भांड्यामध्ये अर्धा चमचा लसणाची पेस्ट टाकून घ्यायची, चार ते पाच चमचे तेल टाकून घ्यायचे. मुलांना आवडत असेल तर तुम्ही तेलाऐवजी इथे बटरचा वापर करू शकता. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. अर्धा छोटा चमचा लाल तिखट टाकून घेऊ. थोडीशी हळद टाकून घ्यायची. अर्धा चमचा धनेपूड, अर्धा छोटा चमचा गरम मसाला आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचे. आता हे सगळं छान एकत्र करून घ्यायचे. हा आपल्या लच्छा पराठ्याला लावायचा मसाला तयार आहे. आता मी इथे नॉर्मल कणिक आपण पोळ्यांसाठी मळतो तशीच कणिक मळून घेतलेली आहे. एक छोट्या आकाराचा गोळा घेऊन पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. त्यानंतर आपण तयार केलेला मसाला या पोळीवरती टाकून घ्यायचा आहे. बोटाच्या साहाय्याने सर्व पोळीवर स्प्रेड करून घ्यायचा आहे आणि छान पोळीला रोल करून घ्यायचा आहे. मी दाखवल्याप्रमाणे याची चाकी करून घ्यायची आहे. छान गुंडाळी करून चाकी करून घ्यायची आणि आपण पोळी लाटतो त्याप्रमाणेच आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर जास्त पातळ हा पराठा लाटायचा नाही, थोडा जाडच ठेवायचा. तर हा पराठा लाटून झालेला आहे. तव्यावरती तेल टाकून आपल्याला हा पराठा दोन्हीकडून छान शेकून घ्यायचा आहे.
तर अशाच प्रकारे आपल्याला पराठे तयार करून घ्यायचे आहेत. तर मी सांगितलेल्या मसाल्यामध्ये दोन पराठे आरामशीर होतात. तर छान मऊसूद असे पराठे इथे तयार होतात आणि चवीलाही खूप छान लागतात. मुलांना नुसती पोळी दिल्यापेक्षा असे काही वेगवेगळे नाव देऊन आपण पराठे तयार करून दिले तर मुले आवडीने खातात. अशा प्रकारे माझ्या मुलालाही नवनवीन नावे देऊन पदार्थ करावे लागतात. तर तुमची मुले कशी आहेत हे नक्की कमेंट्स करून सांगा. तर घरच्या साहित्यात बनलेला हा सोपा lachha paratha तुमच्या मुलांसाठी नक्की करून पहा आणि तुम्ही खाऊन पहा आणि कमेंट्स करून मला सांगा की मी केलेली methi matar malai आणि lachha paratha तुम्हाला कसा वाटला ते. माझ्या मुलांना मी केलेली अशा पद्धतीची methi matar malai खूप आवडते, तर त्यामुळे मी तुमच्यासोबतही ही रेसिपी शेअर केली. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी मिस्टर अँड मिसेस मराठी किचनला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमध्ये काही चुका झाल्या असतील त्याही मला सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.